हर्षल माने पुशेसावळी या गाडीचा संगनमतातल्या सातवा क्रमांक आला.
दोन्ही गाड्या या ठिकाणी सीमेला सामना झाला होता, परंतु या ठिकाणी दोन्ही बैलगाडी मालकाने संगनमत केला आणि एक गाडी पळवले. सुंदर गाडी पळाले. बंडलकर दाजी याचा आदत किंग राजा पाहिला आणि त्याच्या जोडीला बोपटे बंधू कोळसीकराचा सुंदर पाहिला. ती आजच्या मैदानातील सात नंबरचे मानकरी.
सुंदर असं कराड दक्षिण केसरीचं मैदान आणि या मैदानातील ता आजच्या मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक तीन वरून धावली गाडी प्रमोद शेठ घुले पाटील सुंदर फॅन्स क्लब कुळकजाई मोहम्मदवाडी पुणे या गाडीचा सहावा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिले. डावीला पळा प्रमोशन गुले पडेल कोळकजाई आणि या ठिकाणी वडोदकरांचा आदत किंग सुंदर पाहिला आणि त्याच्या जोडीला मनोज मिस्त्री आंबोडेकर आधी सुंदर कालेकरांची वाईट पळाले. आजच्या मैदानातील सहा नंबरचे मानकरी ठरले.
सुंदर असं भव्य आणि दिव्य विंगकरांचं मैदान आणि या मैदानातील पाचव्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक पाच वरून धावली गाडी निलाताई प्रसन्न शंभूराजे मंडले रेठरे बुद्रुक या गाडीचा पाचवा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळ पळाली. निलादय प्रसन्न शंभूराज म्हणले रेठरे बुद्रुकरांचा आदत किंग डिस्को पाहिला आणि त्याच्या जोडीला प्रकाश पलवान कार्यकरांचा पावर पाहिला. सुंदर गाडी पळाली ती आजच्या मैदानातील पाच नंबरचे मानकरी.
सुंदर असं कराड दक्षिण केसरीचं विंगकरांचं मैदान आणि या मैदानातील चौथ्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक आठ वरून धावली गाडी दारातले प्रसन्न कैलासवासी संजय शामराव जगदाळे काका राजेंद्र अण्णा जाधव शिरवडे तासवडे या गाडीचा चौथा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली. उजला पब्लिकला पाहिला धनाजी पवार वाघाव दादू नागे वाघेरकर आणि या ठिकाणी राजेंद्र जाधव यांना तासोडे यांचा राणा पाहिला आणि त्याच्या वाघावकरांचा निशाण पाहिला. त्याच्या मैदानातील चार नंबरचे मानकरी.
सुंदर असं भव्य आणि दिव्य कराड दक्षिण केसरी विंगकरांचं मैदान आणि आजच्या मैदानातील तिसऱ्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक सहा वरून धावली गाडी आरमान रियाज मुजावर विंग या गाडीचा तिसरा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिले. उजला पाहिला आरमान रियाज मुजार विंग आणि भैया यांचं कॉलेज वजीर पाहिला आणि त्याच्या तुला विकास विरकर विरकरवाडीकरांचा राजा पाहिला. सुंदर गाडी पाहिली वजीर आणि राजाची गाडी ती आजच्या मैदानातील तीन नंबरचे मानकरी.
दोन गाड्यामध्ये अटी आणि तटीची लढत झाली. दोन गाड्यात लढत झाली सुंदर अशी. त्या लढतीमध्ये कराड दक्षिण केसरीचा दुसऱ्या क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक सात वरून धावली गाडी न्यू हॉटेल पाटीलवाडा कराड सुपणे विंग या गाडीचा दुसऱ्या क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली विंगकरांचा आदत किंग चिक्या आणि त्याच्या जवळ लक्ष पाहिला ती आजच्या मैदानातील दोन नंबरचे मानकरी ठरले.
आणि सुंदर असं कराड दक्षिण केसरी विंगकरांचं भव्य आणि दिव्य मैदान आणि या मैदानातील कराड दक्षिण केसरीचा एक नंबरचा मानकरी तास क्रमांक चार वरून धावली गाडी खंडोबा प्रसन्न सदाभाऊ कदम मास्तर रेठरे संभा बाकाले बबलू ड्रायव्हर किल्ले मच्छिंद्रगड या गाडीचा एक नंबर आला.
सुंदर अशी गाडी पाहिली. डावीला पाहिला खंडोबा प्रसन्न सदाभाऊ कदम मास्तर रेठरेकर संभाबा कालेकर यांचा या ठिकाणी महिब्या पाहिला आणि त्याच्या बबलू ड्रायव्हर किल्ले मच्छिंद्रगड फिरोजभाई शेख पोपा पटेल लेंगरे यांचा जलवा पाहिला. सुंदर गाडी पाहिली महिब्या आणि जलवाची गाडी सुंदर गाडी आणली अमरनं त्याच्या मैदानात एक नंबरचे मानकरी. पावसाचं आगमन झालं.
विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचं, चालकांचं, समस्त ग्रामस्थ मंडळ विंग यांच्या वतीनं मनपूर्वक धन्यवाद.